मित्रांनो, आज मी तुमची टेस्ट घेणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरू करूयात. 10 पैकी तुमची किती उत्तरे बरोबर येतात ते कमेंटमध्ये नक्की सांगा. प्रश्न क्रमांक 1, पृथ्वीचा आकार कसा आहे? आपले पर्याय आहेत: 1 चौकोनी, 2 गोल, 3 त्रिकोणी, 4 सपाट. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, गोल. प्रश्न क्रमांक 2, भारताचे राष्ट्रीय फूल कोणते? आपले पर्याय आहेत: 1 कमळ, 2 जाई, 3 गुलाब, 4 मोगरा. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, कमळ. प्रश्न क्रमांक 3, भारताचा शोध कोणी लावला? आपले पर्याय आहेत: 1 Columbus, 2 Vasco the gamma, 3 John Cabot, 4 Marco Polo. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, वास्को the gamma. प्रश्न क्रमांक 4, मुंबई कोणत्या राज्याची राजधानी आहे? आपले पर्याय आहेत: 1 गुजरात, 2 महाराष्ट्र, 3 गोवा, 4 कर्नाटक. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, महाराष्ट्र. प्रश्न क्रमांक 5, भारताचा राष्ट्रीय जलचर कोणता? आपले पर्याय आहेत: 1 मगर, 2 गंगेतली डॉल्फिन, 3 कासव, 4 माशा. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, गंगेतली डॉल्फिन. प्रश्न क्रमांक 6, पाण्याचा स्रोत कोणता? आपले पर्याय आहेत: 1 सूर्य, 2 नद्या, 3 पवन, 4 वीज. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, नद्या. प्रश्न क्रमांक 7, मराठी भाषा कोणत्या राज्याची राजभाषा आहे? आपले पर्याय आहेत: 1 गुजरात, 2 महाराष्ट्र, 3 कर्नाटक, 4 मध्य प्रदेश. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, महाराष्ट्र. प्रश्न क्रमांक 8, संगणकाचा मेंदू कोणता? आपले पर्याय आहेत: 1 मॉनिटर, 2 CPU, 3 keyboard, 4 Mouse. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, CPU. प्रश्न क्रमांक 9, भारतातील सर्वात वेगवान प्राणी कोणता? आपले पर्याय आहेत: 1 वाघ, 2 चित्ता, 3 हरिण, 4 सिंह.
या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, चित्ता. प्रश्न क्रमांक 10. मंगलयान कोणत्या देशाने पाठवले? आपले पर्याय आहेत 1 चीन, 2 अमेरिका, 3 भारत, 4 रशिया. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, भारत.